नार्वेकरांनी मिंध्यानी माझ्याबरोबर जनतेत जाऊन उभं राहावं पोलीस प्रोटेक्शन नाही मी एक सुद्धा पोलीस घेणार नाही सोबत तसंच मिंध्यानी यावं नार्वेकरांनी यावं आणि तिथे नार्वेकरांनी सांगावं शिवसेना कोणाची आणि मग जनतेनी ठरवावं कोणाला पुरावा गाडावा का कोणाला तुडवावा माझी तयारी आहे आपण काल जो म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये लबाडाने जो निकाल दिला लवादाने लबाडाने नाही लवादाने जो निकाल दिला त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत सुप्रीम कोर्टाकडनं आशा आहेच ती एक शेवटची आशा असं मानलं तरी सर्वोच्च न्यायालय जे आहे ह्या देशामधल्या लोकशाहीचा मूलभूत घटक तो जनता त्या न्यायालयात आज आम्ही आलेलो हो। आहोत कारण देशामध्ये दे मतदार हा सरकार ठरवत असतो आणि एक गोष्ट लक्षात घ्या की कदाचित जगामध्ये आपला एकमेव किंवा फार कमी देश असे आहेत की ज्यांनी जनतेनी संविधान जनतेच्या चरणी अर्पण केलेलं आहे म्हणजेच काय की सरकार कोणाचंही असलं तरी सत्ता ही सामान्य जनतेचीच असली पाहिजे मला कल्पना ही काही जाहीर सभा नाही बरस जे काही सांगायचं ते व्यवस्थित सांगितलेलं आहे हा सूर्य हा जयनरथ आता तरी निकाल मिळाला पाहिजे न्याय मिळाला पाहिजे नाहीतर संजय राऊत आपण जे बोललात पुरावा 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 की गाडावा माझं तर आव्हान आहे नार्वेकरांनी मिंध्यानी माझ्याबरोबर जनतेत जाऊन उभं राहावं पोलीस प्रोटेक्शन नाही मी एक सुद्धा पोलीस घेणार नाही सोबत तसंच मिंध्यांनी यावं नार्वेकरांनी यावं आणि तिथे नार्वेकरांनी सांगावं शिवसेना कोणाची आणि मग जनतेने ठरवावं कोणाला पुरावा गाडवा का कोणाला तुडवावा माझी तयारी आहे माझ्या थिंमत आहे आणि शिवसेना जर का तुम्ही त्यांना विकली असाल ती म्हणजे काही विकऊ वस्तू नाही आहे मग एवढं तुम्ही केल्यानंतर सुद्धा आज ते इकडे शिवसैनिक आहेतच पण जिथे जिथे जातो ते सगळे लाखो जनता शिवसैनिक माझ्यासोबत कसे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका